नमस्कार मित्र हो, एप्रिल महिना जसा जागतिक पुस्तक दिनाचा उत्सवाचा दिवस असतो, तसा मे महिना, मे महिन्यातला दुसरा रविवार हा जागतिक मातृदिनाचा असतो. आणि आज मे हा महिना जरी लांब असला तरी मी आज दोन माऊलींना त्यांना वंदन करून काही दोन शब्द आपल्याशी शेअर करतोय. जगात सर्वात मोठी उपलब्धी माझ्यासाठी काय असेल तर ती म्हणजे आईचे आणि वडिलांचे आशीर्वाद. आईचे तर मी रोज आशीर्वाद घेतोच घेतो, पण आज मला दोन माऊल्या भेटल्या आहेत या ठिकाणी पुस्तकांच्या बगीच्यामध्ये. एक आहे सिंधू आई, सिंधुताई सुतार, आमचे मित्र निवृत्त शिक्षक विजय लुल्ले यांच्या मातोश्री. आणि दुसऱ्या माऊली आहेत नाशिक शहरामध्ये स्थित असलेल्या प्रवीणजी जोंधळे यांच्या मातोश्री भीमाई जोंधळे. मला या वर्षात वर्षभरात मोठी भेट काय मिळाली असेल तर या दोन माऊलींचा आशीर्वाद. आणि म्हणून माऊली, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहील. आई म्हणजे एक ऊर्जा असते, आई एक आनंद असतो आणि आई म्हणजे एक सुंदर परमेश्वराने निर्माण केलेली एक सुंदर भेट असते प्रत्येकासाठी. आणि माझी आई तर आहेच, माझी आई मला अनेक संस्कारक्षम गोष्टी शिकवते, खूप काही सांगते, पण या दोन माऊलींकडनंही मी खूप काही शिकलो आहे. माऊलींशी माझा जरी तासाभरापासून इथं सहवास असला तरी ही माऊली खूप काही शिकवून जाणारी आहे, सांगून जाणारी आहे. तर या माऊलींची आज मला भेट झाली हे मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद मित्रो, धन्यवाद.